हो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल आणि मस्त असाल, हसत असाल. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत, मला छान असा प्रतिसाद देत आहात आणि असाच प्रतिसाद देत राहाल अशी आशा व्यक्त करते. ओवीला भेटायचं होतं. ओवी आज उशिरा उठली. ओवीचा अवतार बघा, ओवीचा ड्रेस बघा, नाईट ड्रेस आहे ना ओवी. ओवीचा बड्डे आलाय आता ओवीचा, आहे की नाही ओवी? 5 सप्टेंबर गोकुळाष्टमीला ओवी झालेली आहे, त्यामुळे उद्या तिचा तिथीनं वाढदिवस आहे. गोकुळाष्टमीला बरोबर 3:45ला ओवी झाली आणि तारखेनं 5 सप्टेंबर शिक्षिका दिन असतो आणि काहीतरी असतं 5 सप्टेंबरला, तर तारखेनं 5 सप्टेंबर. मग उद्यासुद्धा साजरा करणार आहे थोडासा घरातल्या घरात, ओवाळणार तिला आणि 5 सप्टेंबरला पण करणार. आता तिच्या वाढदिवसासाठी आई आलेली आहे. आई आता छानपैकी चकोल्या बनवत आहे, तर आपण चकोल्यांचा व्हिडिओ बघूया. 5च मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे की आमच्याकडे चकोल्या कशा करतात. काही ठिकाणी त्याला वरणफळं म्हणतात, तर प्रत्येक ठिकाणी वेगळं नाव आहे. आमच्याकडे त्याला चकोल्या म्हणतात आणि रविवारी शक्यतो माझ्याकडे चकोल्या, इडली असंच काहीतरी बनतं, सुट्टी असते म्हणून. तर चला आता आई चकोल्या बनवते, आपण त्या बघूयात तिच्या पद्धतीनं ती कशी बनवते ते. चला. तर इथं आई घालत आहे तूप. चकोल्यांना तूप खूप छान लागतं म्हणून चकोल्यांमध्ये आम्ही तूपच घालतो आणि वरून सुद्धा तूप आणि लिंबू घ्यायचं, खूप छान लागतंय. तूप चांगलं तापून द्यायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचे किंवा नुसती मोहरी घातली तरीही चालते. आता आमच्यात जिरे आवडतात, आम्ही घालतो जिरे मोहरी दोन्ही घालतो. थोडंसं तडतडू दे, मग आपण भेटू. इकडे अशी डाळ शिजवून घेतली आहे आणि त्या डाळीमध्येच टोमॅटो घातलेला आहे शिजताना, त्यामुळे खूप छान होती आमटी, म्हणजे वरणाची आमटी चकोल्यांची. आता याच्यात बघा जिरे घातलेत, मस्त अशी फोडणी तडतडली आहे. त्यामध्ये घालायचा हिंग. हिंग घालून झाल्यानंतर कढीपत्ता घालतात, तो माझ्याकडे नाही आहे आत्ता, त्यामुळे मी स्किप करते. कढीपत्ता कोथिंबिरीशिवायच माझा स्वयंपाक असतो. नैवेद्यामुळे लसूणसुद्धा मी घालत नाही. हळद घातलेली आहे आणि तरीही चविष्ट स्वयंपाक होतो आईच्या हातचा आमच्या आणि माझ्याही, लसूण बिसून नसला तरी. आता छान अशी फोडणी दिलेली आहे, मस्त वास येतो एकदम. तुपाच्या फोडणीचा वास खरंच खूप छान येतो. आपल्याला लागेल अशा पातळ जशा हव्यात तसं पाणी घालून घ्यायचं त्यामध्ये. आणि आता घालायचं तिखट, मीठ आणि गोडा मसाला. आमच्याकडे असा गोडा मसाला असतो, हे बघा हा गोडा मसाला आहे. हा घातला 2 चमचे, 2-2.5 चमचे. आणि तिखटाची पावडर, तिखट पूड आणि मसाला, काळा मसाला आणि मीठ.
थोडंसं रंगापुरतं म्हणजे कलर येण्यापुरतं तांबडं तिखट. आता हे उकळून द्यायचं चांगलं आणि मग त्यामध्ये चकोल्या लाटून घालायच्या. ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्या अशा कापण्या करायच्या, जशा आपण शंकरपाळ्याला कापण्या करतो ना, अगदी तशा. असं काही एकसारख्याच झाल्या पाहिजेत असं काही नाही, पण होतात. आणि पातळ लाटायची म्हणजे लवकर शिजतात. जाड लाटली की एकदम गच्च होतात आणि लवकर शिजत नाहीत आणि पोटाला पचायला सुद्धा जड जातात, म्हणून पातळ लाटून घ्यायच्या. इकडे आपली आता आमटी पण उकळायला लागलेली आहे, बघू शकता. आमच्याकडे जास्त तिखट स्वयंपाक नसतो, त्यामुळं तर्री म्हणा किंवा तवंग असं आमच्याकडे काही नसतं. अगदी साधा स्वयंपाक असतो. फक्त चकोल्यांची रेसिपी दाखवायची म्हणून तुम्हाला दाखवली. तुरीची आणि मुगाची एकत्र डाळ मी करून त्यात टोमॅटो, हळद, हिंग असं घालून शिजवून घेतलं. त्यानंतर तुम्हाला फोडणी दाखवली अगदी साध्या पद्धतीनं. आणि आता ह्याच्यामध्ये हे सगळे जे शिजले आपण कापून घेतलेले हे आहेत, काय म्हणतात त्याला, चकोल्या आहेत, त्या आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत. आणि हे जेवढं शिजेल तेवढं हलवत राहायचं, म्हणजे या गच्च होत नाहीत, नाहीतर या एकमेकाला चिकटतात आणि मग चकोल्या चांगल्या लागत नाहीत. हलवत राहायच्या. आता तुम्हाला मी डायरेक्ट फायनल लुक देईन याचा की कशा झाल्या. ह्याच्यावर वरून तुपाची धार आणि लिंबाची फोड घ्यायची आणि गरम गरम खायला बसायचं. पावसाळ्याच्या दिवसात करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. मुलं पोळी भाजी खाण्याचा कंटाळा करतात, अशा वेळेस मुलांना चकोल्या करून खायला द्या. पौष्टिक पण आहेत आणि शिवाय चविष्ट पण असतात. हा चकोल्यांचा फायनल लुक आहे. हा चकोल्यांचा फायनल लुक, चकोल्या होत आलेल्या आहेत. आता शिजल्या का बघण्यासाठी फक्त अशी एक कडेला घ्यायची आणि दाबून बघायची. जर ती मोडली तर ती झाली आहे म्हणायचं. होत आलेल्या आहेत म्हणजे झालेल्याच आहेत. तर अशा आपल्या सुंदर चकोल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्याच्यावर ताटलीत देऊन ओवीला मस्तपैकी तूप घालून देणार, कारण तिला खेळायला जायची खूप घाई झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. भेटते 2 मिनिटांनी. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी चकोल्यांची रेसिपी? म्हणजे आईच्या हातची, माझ्या दोघींनी मिळून केली असं काही नाही, अगदी सिंपल आहे, असं काही त्यात मी म्हणत नाही मी तुम्हाला खूप मोठं काही दाखवलं, पण अशी होती आजची चकोल्यांची रेसिपी. आता माझी ओवी चकोल्या खाणार आहे, ओवी चकोल्या खाणार आणि खेळायला जाणार आहे खाली, होय की नाही ओवी? ओवीचा उद्या काय आहे?
वाढदिवस.
तिथीनं उद्या वाढदिवस आहे ओवीचा. ओवीला सगळ्यांनी भरपूर आशीर्वाद आणि भरपूर प्रेम द्या. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.